नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदाचा जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्य दिव्य असं मौजे सातेवाडी या ठिकाणी एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होणार आहे मित्रांनो. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे या सातेवाडी मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित राहणार आहेत मित्रांनो. आणि काही नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघूया मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या या सातेवाडी मैदानामध्ये हे मैदान मानाचं आणि पारंपरिक मैदान आहे आणि या मैदानामध्ये आपल्याला पुसेगावकरांचा नंद्या देखील पळताना पाहायला मिळणार आहे. तर पुसेगावकरांचा नंद्या नक्की कोणत्या गटात पळणार आहे? तर गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सहामध्ये नंद्याच्या नावाने चिठ्ठी आहे, विजय मेडिकल पुसेगाव. तर आपल्याला नंद्या या गटात पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, गाणनकरांचा बाब्या गाणनकरांचा बाब्या देखील आज आपल्याला या सातेवाडी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आणि गाणनकरांच्या बाब्याच्या नावानं देखील दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत मित्रांनो. त्या चिठ्ठ्या म्हणजे गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक चारमध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे गाणनकरांच्या बाब्याची आणि दुसरी म्हणजे गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक तीनमध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो. तर या दोन्ही गटापैकी एका गटात आपल्याला गाणनकरांचा बाब्या आपल्याला पळताना पाहायला मिळण्याची शक्यता आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, जीवन डायव्हर निनाम यांचा सुंदर खूप दिवस झालं मैदानात दिसत नाही, पण आता आज आपल्याला जीवन डायव्हर सुंदर यांचा निनाम निनाम यांचा सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. आणि तो म्हणजे आपल्याला गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सातमध्ये मित्रांनो पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, वायकरांचा हिंदकेसरी नंद्या नंद्या कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, नंद्या आपल्याला गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये आपल्याला नंद्या शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे, वाईकरांचा नंद्या. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये वाटेगावकरांचा बादल देखील आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. आणि वाटेगावकरांचा आता चांगल्या फॉर्ममध्ये असलेला बादल आपल्याला गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक सहामध्ये वाटेगावकरांचा बादल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर घरणीकरांचा राजा घरणीकरांचा राजा देखील मित्रांनो आज आपल्याला सातेवाडी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आणि राजा आपल्याला नक्की कोणत्या गटात पाहायला मिळेल? तर गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक दोनमध्ये आपल्याला घरणीकरांचा राजा आपल्याला मित्रांनो पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर शिरसवडीकरांची रायफल शिरसवडीकरांची रायफल देखील मित्रांनो आज आपल्याला या सातेवाडी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे.
तर शिरसवडीकरांची रायफल नक्की कोणत्या गटात पळेल? तर मित्रांनो, आजच्या या सातेवाडी मैदानामध्ये शिरसवडीकरांची रायफल आपल्याला गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक दोनमध्ये शिरसवडीकरांची रायफल आपल्याला शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मानघरकरांचं वादळ, मानघरकरांचं वादळ देखील आज आपल्याला सातेवाडी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आणि मानघरकरांचं वादळ गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये चिठ्ठी निघालेलं आहे मित्रांनो. तर या गटात आपल्याला मानघरकरांचं वादळ शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर हरण्या सहाशे बावीसच्या नावाने देखील चिठ्ठी आहे मित्रांनो. तर हरण्या सहाशे बावीस पळतोय की नाही बघूया. तर हरण्या सहाशे बावीसच्या नावानं गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये आपल्याला हरण्या सहाशे बावीसच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये कलडोणकरांचा लक्ष्मणराव देखील खूप दिवसानंतर मैदानात उतरणार आहे. आणि कलडोणकरांचा लक्ष्मणराव नक्की कोणत्या गटात पळणार आहे? तर मित्रांनो, लक्ष्मणराव आपल्याला गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनमध्ये आपल्याला आज पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या या सातेवाडी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट अभिजित भैया पवार फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा देखील मित्रांनो आज आपल्याला या सातेवाडी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आणि सर्जाच्या नावाने देखील मित्रांनो दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. म्हणजेच की आता सर्जाच्या गाडीवर आपल्याला कंटिन्यू विठ्ठल ड्रायव्हर बुतकर हे बसताना पाहायला मिळणार आहेत. आणि सर्जा नक्की आज कोणत्या गटात पळणार? सर्जाच्या नावानं देखील दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत मित्रांनो. एक चिठ्ठी म्हणजे गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहामध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे सर्जाच्या नावानं. दुसरी चिठ्ठी म्हणजे गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे. तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार आपल्याला सर्जा गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहामध्येच पळताना पाहायला मिळणार आहे. तरी सर्जाला विठ्ठल नानांना आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. आता राहिला प्रश्न आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर त्याचबरोबर साम्राज्य यांच्याबद्दलचे अपडेट. तर मित्रांनो, मोहिलशेठ धुमाळ यांच्या नावानं कमीत कमी तीन ते चार चिठ्ठ्या आहेत मित्रांनो आजच्या मैदानामध्ये. त्याम त्यामुळे आज आपल्याला साम्राज्य देखील पळताना पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तर नक्की बकासूरचा गट नंबर किती आहे? तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक एकमध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे. त्याचबरोबर गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक पाचमध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो बकासूरच्या नावानं. त्याचबरोबर गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे. तर माझ्या माहितीनुसार आपल्याला आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक एकमध्ये पळताना पाहायला मिळेल.
त्याचबरोबर साम्राज्य माझ्या माहितीनुसार गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक पाचमध्ये आपल्याला पाहायला मिळ पाहायला मिळू शकतो मित्रांनो. तरी आपल्या लाडक्या दशम हिंदकेसरी बकासुर साम्राज्य असेल, वेगात शेवट सर्जा असेल, असे सर्व नंदींना आजच्या या सातेवाडी मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद.